सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जन्मोत्सवाच्या आयोजनाबाबत सोलापूर येथे मध्यवर्ती महामंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत दोन हजार सव्वीससाठीच्या महामंडळाची अधिकृत कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या महामंडळाच्या अध्यक्षपदी रुपेश शिंदे यांची निवड करण्यात आली असून कार्याध्यक्ष म्हणून गणेश मनसावाले यांची जबाबदारी देण्यात आली आहे. उपाध्यक्षपदी ओम मेंगजी आणि उल्हास अमरावतीकर यांची निवड झाली आहे. खजिनदारपदी सागर शिंदे, माध्यम प्रमुख म्हणून यश मोरे तर सजावट प्रमुख म्हणून अनिल इंगळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पूजा व्यवस्थेची जबाबदारी किशोर मोरे आणि सिद्धू कटारे यांच्याकडे देण्यात आली आहे. रक्तदान शिबिर प्रमुख म्हणून निलेश कोटकर आणि प्रशांत पवार यांची निवड करण्यात आली असून सल्लागार मंडळांमध्ये विकी सूर्यवंशी, तारप्पा चव्हाण, संजय जाधव सर, शिवाजी महाराज कोल्हे, निरंजन बुद्दुल, तानाजी मोरे, प्रवीण कलागते, राकेश कोळी आणि बालाजी भिंगारे यांचा समावेश आहे. यावेळी राजमाता जिजाऊ जन्मोत्सव मोठ्या उत्साहात व सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्याचा संकल्प करण्यात आला. आगामी काळात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती महामंडळाच्या वतीनं देण्यात आली.
मीडिया प्रमुख यश मोरे. आणि आपल्या मंडळाचे खजिनदार सागर शिंदे. आपल्या इथं जे रक्तदान होणार आहे, त्याच्यासाठी रक्तदान प्रमुख म्हणून निलेश काटकर आणि प्रशांत पवार. आणि पूजा
ही भयातून मुक्ती मिळाली जनाना गुणी, भयातून मुक्ती मिळाली जनाना, भयातून मुक्ती मिळाली जनाना. नशेदा
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
कॅमेरा.